आपला नेता त्याची शिक्षणाची माहिती का लपवतो? आपला नेता पत्रकारांना भेटण्याचं का टाळतो? आपल्या नेत्याला त्याच्या राजकीय पक्षाला मिळणाऱ्या देणग्या लपवाव्याशा का वाटतात? असे प्रश्न खरं तर त्या नेत्याला नॉन करप्ट समजणाऱ्या त्याच्या समर्थकांच्या मनामध्ये यायला पाहिजेत. परंतु असले प्रश्न जर ह्या समर्थकांच्या मनात जर येतील तर मग ते अंधभक्त कसले? नरेंद्र मोदींना त्यांचे समर्थक नॉन करप्ट समजतात. नरेंद्र मोदी हे प्रामाणिक आहेत, ते एकटे राहतात, त्यांना संसार नाही, त्यांना कुठलाही खर्च नाही, त्यांना कुठलेही मोह नाहीत, पाश नाहीत आणि त्यामुळे त्यांना पैशाची गरज नाही असा वाटणारा हा प्रचंड भाबडा वर्ग त्यांचा समर्थक म्हणून वावरत असतो. इलेक्टोरल बॉन्ड हा एक असाच भ्रष्टाचाराचा मार्ग. सर्वोच्च न्यायालयाने ह्या इलेक्टोरल बॉन्ड ह्या प्रकाराचे धिंडवडे काढले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने ही संकल्पनाच रद्द ठरवलेली आहे. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्या ह्या गोपनीय राहतील, त्या देणग्या कोणी दिल्या, किती दिल्या, कुठल्या पक्षाला दिल्या हे कोणालाही समजणार नाही, अशा प्रकारचा कायदा करणारा नरेंद्र मोदी हा स्वातंत्र्यानंतरचा भारताचा पहिला पंतप्रधान. आणि इतकं सगळं करत असताना वर मी भ्रष्टाचार मोडून काढायला आलेलो आहे अशा प्रकारचा दावा ते कुठल्या आधारे करतात हे समजायला मार्ग नाही. खरं म्हणजे मोदींसारख्या प्रामाणिक माणसाला राजकीय पक्षाला देणग्या कोण देतं, कुठून मिळतात हे सांगायला काहीच अडचण नसावी. तुम्ही काय पाकिस्तानमधल्या दाऊदकडून तर देणग्या घेत नसाल, मग तुम्हाला भारतातल्याच माणसं जर देणग्या देत असतील तर ते लपवण्याचं कारण काय? परंतु इथे आता अशी शक्यता दिसते की आपण एकंदरीतच राजकीय पटलावरती E D, C B I, income टॅक्ससारख्या यंत्रणांचा वापर करून ज्या पद्धतीने लोकांना घाबरवलं जातं आहे, त्यांना धमकावलं जातं आहे, त्यांना त्यांचे पक्ष बदलायला भाग पाडलं जातं आहे, तर अशा काळामध्ये कशावरून जे ह्या देशातले भ्रष्ट काळा पैसा बाळगणारे लोक आहेत त्यांना धमकावून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर देणग्या घेतल्या जात नसतील? ज्या काही राजकीय पक्षांना देणग्या इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून मिळत आलेल्या आहेत ही व्यवस्था सुरू झाल्यापासून त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के वाटा हा एकट्या भाजपाचा असतो. ह्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय? आणि तुमच्यावरती इतकी जर प्रेम करणारी माणसं जर असतील जी तुम्हाला भरभरून देणग्या देत आहेत आणि ह्या देशामध्ये इतके सगळे राजकीय पक्ष असताना त्यांना तुम्हालाच फक्त देणग्या द्याव्याशा वाटतात, इतकं तुमच्यावर प्रेम करणारे लोक असतील तर त्यांची नावं जाहीर करायला काय हरकत आहे? नरेंद्र मोदी हे करत नव्हते. त्यांनी कायदा करून कोणीही ती माहिती काढू शकणार नाही, माहिती अधिकारामध्ये ती गोष्ट येऊ शकणार नाही, अशा प्रकारची एक लबाड व्यवस्था केली.
सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण सुरू होतं. सर्वोच्च न्यायालयाने आज ही इलेक्टोरल बॉन्डची व्यवस्था नुसती रद्द केलेली नाही आहे, तर स्टेट बँक ऑफ इंडियाला आदेश दिलेले आहेत की त्यांनी निवडणूक आयोगाला ती सगळी माहिती, कोणी हे बॉन्ड खरेदी केले, कुठल्या पक्षाला दिले, किती रकमांचे आहेत, ही सगळी माहिती स्टेट बँक ऑफ इंडियाने निवडणूक आयोगाला द्यायची आहे आणि निवडणूक आयोगाने ती आपल्या वेबसाईटवर प्रदर्शित करायची आहे. याच्यापूर्वी अशा प्रकारचे आदेश आल्यानंतर त्या आदेशांचं नेमकं काय झालं, ते पाळले गेलेत की नाहीत गेलेत, याच्याबद्दल आपल्याला ठाम अशी काही माहिती नसते. यापूर्वी गुन्हे दाखल उमेदवारांना जर तुम्ही उमेदवारी दिलीत तर तुम्हाला इतके गंभीर गुन्हे असलेल्या उमेदवाराला उमेदवारी का द्यावीशी वाटली, याची माहिती वेबसाईटवर टाकली पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाने बंधनकारक केलं होतं. राजकीय पक्ष ती माहिती टाकतायत, भारतीय जनता पार्टीसुद्धा ती माहिती टाकतायत आणि गुन्हेगारी उमेदवारांचं समर्थनसुद्धा करत आहेत. मात्र आपण हे सगळं बघत नाही, आपण त्या ठिकाणी जात नाही. कदाचित तशाच प्रकारचं काही होण्याची शक्यता आहे, परंतु या वेळेला मात्र निवडणूक आयोग अशा प्रकारची माहिती प्रदर्शित करतं का, वेबसाईटवर टाकतं का? ही भारतीय जनता पार्टीला देणगी देणारे मोदीप्रेमी लोक नेमके कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय, त्यांनी किती रकमांच्या देणग्या ह्यांना दिलेल्या आहेत, हे सगळं उघड होईल अशी शक्यता तरी निदान आजच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निमित्ताने निर्माण झालेली आहे. समजा आपण धरून चालूया की काही ना काहीतरी कुठला तरी मार्ग काढून जर भारतीय जनता पार्टीने, नरेंद्र मोदींच्या सरकारने ही माहिती द्यायचं जर टाळलं तरीसुद्धा त्यांच्याभोवती एक मोठं शंकेचं वर्तुळ निर्माण होणार आहे. एकंदरीत काय आहे की जर ही माहिती उघड केली काय आणि ही माहिती उघड करण्याचं टाळाटाळ केली काय, नरेंद्र मोदींच्या प्रामाणिकपणाचा जो बुरखा आहे तो ह्या वेळेला मात्र टराटरा फाटला जाणार आहे.